आणि उशीर झालेला खूप.
हे काय आहे? कशाचे पान आहे?
चमकुरा.
चमकुरायचे.
चमकोरा, चमकोऱ्याचे वडे करणार आहे काय?
चमकुऱ्याच्या हळदी कुंकाचा.
हळदी कुंकाचा आणखी लोट वगैरे.
हां.
हा लोट.
लूट.
आणि हे आता हे जे वाण घेतलेलं आहे आज झाकून ठेवलेलं आहे.
हां.
नमस्कार मित्रांनो, कसे का मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडे राधिका काय करताय काच?
भजे काळाचे राहील ना? भजे काळाचे.
म्हणजे मकर सं संक्रांतीचे सण होता, तिचे भजे राहिलेच का आणखी?
हो. हो, राहिलं, गरमच चांगलं.
तर असं आहे, ॲक्च्युली हा व्हिडिओ दुपारचा होता, कारण बरेच जण कुठे गेले ते दुपारला तू म्हणजे मंदिरात वगैरे गेलते ना?
पूजा करायला.
हां, पूजा वगैरे करायला जातात.
ते वाण वगैरे देतात ना, त्यासाठी.
त्यानंतर तर असं आहे, त्यानंतर ते काय म्हणतात वाण पण देतात आणि नाव पण घेतात ना का?
हो. आज केलं ना मग.
केलं का? काय काय केलं?
म्हणजे सौभाग्यवतीला वाहन दिले. नाव घेतली सर्वांनी.
आणखी
आणखी देवाला दिलं वाहन.
देवाला बांधलं का? पण पूजा केली का नाही मग?
वा केली ना, घरी पण केली.
केली का? हो. तर सध्या पहिले भजे वगैरे काढणं चालू आहे इकडं आणि उशीर झालेला खूप.
हो. हे काय आहे? कशाचे पान आहे?
चमकुरा.
चमकुरायचे.
चमकोरा, चमकोऱ्याचे वडे करणार आहे काय?
चमकुऱ्याच्या हा.
भजे भजे.
भजे चमकोऱ्याचे
नाही, नुसतं ते असं मिसळ असं लाव त्याले उलट मार बेसन.
हां. हो.
फक्त पानाला बेसन लावून ते
हं.
हा, एकाला एक जोडायचं,
तेलातून तळायचं आहे, काढायचं आहे.
असे.
एकाला एक जोडा. हा, मधात बेसन लाव पतलं.
हां, कारण ते तेलातून जर काढलं ना तर त्याचे काटे वगैरे जे आहे ते मरून जातात तळणामुळे, आणि जे खायला आहे ते जीभ वगैरे आतमध्ये वळत नाही.
हां.
नाही तसंच जर खाल्लं चमकुऱ्याचं पान तर जीभ पूर्ण आतमध्ये वळते, कारण हिला अनुभव आहे.
मी खाल्लेलं होतं एकदा. <chuckles> मला वाटलं हां.
नेमके नवीन नवीन होती, तिला माहिती नाही नेमके चमकुरा काय असते, तर धरलं आणि चव घेतली तिची कशी लागते पाहा म्हणून,
मला वाटलं काय काय ते कसं वेगळंच होत जाय आतमध्ये.
पूर्ण जीभ वगैरे आतमध्ये वळत होती तिची.
हो.
पण ते कुठल्याही गोष्टीचे कसं आहे ती माहिती घ्यायला लागते, ते कुठले मन आहे तर त्या हिशोबानंच तिने चमकुरा वगैरे आज स्पेशल सांगितलेलं आहे ना, आणि तिलाही माहिती आहे, त्यामुळे तळून वगैरे घेणार आहे. पण पूजा मांडलेली दाखवली नाही तू?
दाखवते ना.
ठीक आहे.
हो.
आणि इकडे आई आहे, आईचा नमस्कार राहिलेला आहे आपल्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार.
पूजा मांडलेली.
चल दाखव इकडेच पूजा कुठली मांडली तर.
ही इथं मांडते. ते आपण पाच हे आणले होते ना.
तर सगळं कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाच बोडके जे होते ते हां ते दाखवले होते.
हां, बोडके.
पण ॲक्च्युली झाकून का बरं ठेवले?
ते वाहन असते, त्याच्यामध्ये वाहन टाकतात आणि झाकून घेतात.
उघड नसतं ठेवतो वाण.
उघडं नसते ठेवत.
उघडं नसते ठेवत का?
हां.
तर झाकून ठेवावं लागते.
हो.
आणि गणपती वगैरे मांडलेला
हो, गणपती आहे, तिळगुळ सर्व.
साधं सिम्पल मांडलेला आहे, कारण या पण असं काही जास्त काही केलं नाही तिनं, शॉर्टकटमध्येच केलेलं आहे.
हो.
आणि अशीच पूजा असते ते सिम्पल.
असं हां, साधीच असते ना.
रांगोळी पण काढलेली आहे मस्त.
आणि हे जी आहे लक्ष्मी माता, आमच्या घरची महालक्ष्मी माता, सजवले छान दिसते. नेहमी जे असते ते शूटमध्ये येतेच आपल्या.
आणखी हे सौभाग्यवतीला वाहन दिलं सकाळचं केलेलं.
अच्छा, हे आहे का?
हो.
तर असं हे भांडं खरेदी केलं होतं त्या दिवशी.
हं.
आणि ते काय आहे, तिळगुळ
तिळगुळ तुम्हाला द्यायचं आहे ना?
द्यायचं आहे का केव्हा?
सकाळी दिलं होतं तुम्हाला, पण तुम्ही दर्शन नाही घेतलं ना.
दर्शन राहिलं, दर्शन माझं घ्यायचं राहिलेलं आहे. आणखी राधिकाचं पण राहिलं दर्शन घ्यायचं.
हो.
दर्शन घेतलं पूजेचं, आणि दुसरं दर्शन असते ना एक
हो, पूजेचं सकाळीच केलं. हो, तुमचं घ्यायचं ना? घेऊ का लगेच?
गेम चल. तर असं दर्शन वगैरे घेतात मस्तपैकी.
हो. तिळगुळ घ्या ना.
ॲक्च्युली पहिले सकाळीच तिळगुळ खाल्लेला आहे मी, पण पूजेचा प्रसाद जो म्हणतात तो असते.
हो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोड गोड बोलावंच लागते.
हं. <coughs>
तर तुम्ही पण या तिळगुळ खायला.
हो. सर्व सबस्क्रायबर हं.
दर्शन राहिलेत माझे.
ह्या अशा प्रकारची मूर्ती केलेली आहे ही महालक्ष्मी माता. दिवाळीला डेकोरेशन केलं होतं.
काय असते बरं विशेष या
आणखी अशी साधी पूजा केली.
वनाचं काय विशेष असते आज?
वाणाचं म्हणजे वाण देतातच ना सर्व. म्हणजे ते आप शेतामध्ये पिकलेलं असते आतापर्यंत, ते पूर्ण वाहन एकत्र मिक्स करून.
तर ठीक आहे, समथिंग काहीतरी प्रथा आहे. सर्व पीक सर्व पिकं हां एकत्र आलेले असतात वर्षभराचे या सणाला.
हां.
आणि इथून जे आहे उन्हाळा चालू होते, बरेच बरेच अर्धे जे पीक असतात ते संपायला येतात
हो. हं.
आणि परत पावसाळ्यात सुरुवात होते नंतर.
हो.
तर असं आहे, बरेचसे पीक वगैरे येतात, त्याच्यामुळे सर्व पीक एकत्र आल्याच्या नंतर सर्व वाण म्हणून एकत्र करतात.
आणि ते राश हां.
ते असे आमच्या इकडे म्हणतात, पण तुमच्या इकडे काय म्हणतात तर कमेंटमध्ये सांगा. <clears throat> त्याच्या हिशोबानेच
मकर राशीतून सूर्य रा काय मकर राशी.
ते एक असतात भरभराटीचं म्हणतात, उत्तरायण चालू होते.
हां, उत्तर आहे.
तर असं आहे मकर संक्रा मकर संक्रांतीबद्दलचा व्हिडिओ.
हो.
आणखी आपलं काय राहिलेलं आहे तिकडं किचनमध्ये भजे वगैरे काढणं चालू आहे.
हो.
आणि आज सकाळीच तिनं स्वयंपाक केला होता पुरणाच्या पोळीचा, आहे ना?
हो, सकाळीच केला होता ना. तुम्हाला जायचं होतं ना बाहेर आज.
तर पाहिलाच कालच्या व्हिडिओमध्ये, कारण आपले दोन व्हिडिओ आलेले आहे.
बाहेरगावी जायचं. हं.
आणि इकडे आता किचनमध्ये करणार आहे मस्तपैकी भजी, एक चमकुरा भजे,
आलू भजी करायची.
चमकुराच आहे ना ते, चमकुराचे वडे असतात पण
हां, चमकुरा.
हो ना, बडेच ना.
हां, भजे वेगळे वडे वेगळे. तर भजे खाणार आहे चमकुऱ्याचे, बघणार आहे कशा प्रकारचे होतात तर चमकुरा भजे. आणि आलू भजे पण आहे सोबत.
हो.
आणि सोबत काय केलेलं आहे का इकडं कुकरमध्ये?
पहिले पालक भजी. खिचडी.
वाटाणे भात.
वाटाणे भात.
फोडणीचा भात केलेला आहे, वाटाणे भात.
सकाळी कारण पुरण खाल्ल्यावर खाणे वाटत ना तेच तेच संध्याकाळी.
<clears throat> तर चला मस्तपैकी भजे खाणार आहे, तोपर्यंत आपण भेटूच पुढच्या शूटमध्ये. तर इकडं मस्तपैकी राधिकानं केलेले आहे चमकुरा भजी.
हो.
पाहणार आपण काय केलं, चमकुरा भजे कसे असतात तर. अरे वा, हे तर ते पानावाने दिसत आहे, छान दिसत आहे, मस्त दिसत आहे.
हो, मग ते चमकुराचे पण.
तर असे असतात चमकुरा भजे आणि हे आलू भजे आणि साधे मिरची भजे.
आणखी भजी. हो.
तर बघा मित्रांनो, तर हे चमकुराचं पान तुम्ही पाहिलं असेल आणि कोणाकोण असं आधी चमकुराचं पान म्हण बघितलं तर कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्याकडे चमकुरा म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंटमध्ये ते पण सांगा.
चमकुराच म्हणतात त्याला.
बरेच जण चमकुरा म्हणतात, कारण बरेच
हां.
धोप्याचं धोप्याचं पान म्हणतात.
इकडे वेगवेगळं नाव असते. हा
धोपा.
भो
कशाचं इकडे बघ,
धोपा म्हणते कोणी धोपा.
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 हं.
कोणी पो कोणी पोतीचं पान म्हणते.
तर असं आईचं म्हणणं आहे, आईचं म्हणणं आहे
पोतीचं.
मरा मराठवाड्यात पोतीचं पान म्हणते.
धोपा म्हणतात.
पोतीच.
पोतीचं
वेगवेगळे नाव ते.
हा, आपल्या इकडं चमकुरा म्हणते.
हां.
चमकुरा म्हणतात. तर बरंच इकडे वेगळं नाव आहे.
हो.
चमकुरा.
हो हो.
हं.
आणि आता आज झालं, आता हे काय म्हणतात पूजेचा कार्यक्रम. उद्याला कशाचा असते?
हां.
उद्याचा हळदी कुंकाचा.
हळदी कुंकाचा, आणखी लूट वगैरे.
हां.
हा, लोट.
लूट.
आणि हे आता हे जे वाण घेतलेलं आहे आज झाकून ठेवलेलं आहे, ते उद्या काय करायचं आहे?
हां.
तेच द्यायचं ना मग सवासणीले.
अच्छा ते असते का?
तेच द्यायचं. हो.
अच्छा, आज रात्रभर झाकून ठेवायचं आणि उद्या नाव वगैरे घेण्यासाठी
हो.
हो.
ते द्यायचं.
द्यायचं.
तर असं असते मित्रांनो. आज पहिल्यांदाच आता हे आपल्या व्हिडिओमध्ये येत आहे. काय असते तर सर्व काही, कारण राधिका करत आहे आणि पहिलीच मकर संक्रांत आहे, त्याच्यामुळे बरंचसं असं आहे नवीन काही जे आपल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे.
हो.
याच्या आधी काही दिसलं नसेल तुम्हाला असे व्हिडिओ वगैरे, त्याच्यामुळे हे व्हिडिओ कंटिन्यू बघा.
हो.
कारण पहिल्यांदा जेव्हा सा साजरी होते मकर संक्रांती तेव्हा वेगळंच असते, पण नंतर ते काय म्हणतात वेगवेगळं कमी कमी होत जाते.
हं. आणि सुरुवातीला माहिती नसते ना एवढे.
हां, आणि शिकायला भेटते नवीन नवीन असल्यामुळे आणि इंटरेस्टेड राहते.
हो.
तर असं आहे. आणि सर्व जे आहे असतात कार्यक्रम वगैरे असे करतात आपल्या इकडं. तुमच्या इकडे कसे करतात नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
सरप्राईज करा.
<laughs>
सरप्राईज करा.
आणखी काही वाटत असेल नक्की कमेंट करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
बाय.
बाय बाय मित्रांनो.